हाय सर्वांना, कसे आहेत सर्व? आशा करते सगळे मजेत असतील. सर्वांना श्री स्वामी समर्थ. तर आत्ता वाजलेले आहेत 8:15 रात्रीचे. आत्ताच आलेले आहे बाजारवरून आणि आपल्या टीव्हीचं जे सेटअप बॉक्स आपण बनवत आहे त्याचं थोडंसं काम अपुरं राहिलेलं आहे, मी तुम्हाला दाखवते. तर दुपारी आपल्याला जायचं होतं बाजारला, त्याच्यामुळं जमणार नव्हतं. तर त्यांना म्हटलं आम्ही संध्याकाळी बाजारवरून आल्याच्या नंतर ना तुम्ही या, तुम्हाला फोन करेल. तर त्यांना आत्ता फोन केलेला आहे, तर ते आता येतात. थोडंसं अपुरं राहिलं, इथं इथं सनमायक लावायचं राहिलं आणि वरती एक लावायचा राहिलेला आहे, तो लावून घेणार आहे.
कुठून लावलंय? आम्ही कसं लावलंय?
आणि एका ताईचे आणि दादाचे मला खूप आभार मानायचे आहे.
फेविक्विकने चिटकवलंय.
अक्षरशः तुमचे आभार शब्दात व्यक्त करणार येणार नाही, कारण माझ्या यूट्यूबच्या प्रवासामध्ये तुमचा खूप मोठा वाटा आहे माझ्या यशाच्या पाठीमागं.
बापा, हे दिसते ना मागून फेविक्विकने चिटकवलेलं आहे.
हा, फेविक्विकनी चिटकवलेलं आहे.
हा मागून
आणि मावशीची कमेंट आली, तुला टुपा म्हणजे काय सांग रे?
पित्त.
पित्त म्हणजे काय?
पित्त
<laughs> तसं नाही म्हणायचं, थोडंसं पोटात गुडगुड झाली की त्याला तो त्याच्या भाषा म्हणजे टुप्पा म्हणतो. तर एका ताईचे दादाचे मला खूप आभार मानायचे आहेत, कारण माझ्या यूट्यूबच्या प्रवासामध्ये खूप मला सहकार्य करतात. खूप म्हणजे माझे आई वडीलसुद्धा माझ्या इतके खंबीरपणे पाठीमागं उभा नाही, माझे रोज व्हिडिओ बघणार. मग अक्षरशः मला कधी कधी इतकं वाईट वाटतं की असं वाटलं, मला वाटतं की नाही का माझी त्यांच्यावरती बळजबरी असल्यासारखंच आहे. नेहमी कमेंट करणार, पॉझिटिव्हली मला कमेंट करतात, खूप भारी वाटतं. माझ्या यूट्यूबच्या प्रवासातला हा अविस्मरणीय क्षण आहे की आयुष्यभर मला तो आठवणीत राहणार आहे. माझ्या अविनाश दादा आणि माझी लक्ष्मीताई खरंच माझ्या या प्रवासामध्ये लक्षात राहण्यासारखे आहेत. मला खूप पॉझिटिव्हली कमेंट करतात, मला व्हिडिओ बनवण्यासाठी एक नवीन ऊर्जा मिळते त्यांच्या कमेंटच्या माध्यमातून. अक्षरशः खरंच खूप वाईट वाटतं आणि तुमचे आभार शब्दात व्यक्त होणारच नाहीत आणि कधीच करू शकत नाही मी, आणि ते कधी मी thank you म्हणणार सुद्धा नाही त्या शब्दासाठी. खंबीरपणे माझ्या आईवडिलांसारखे माझ्या आईवडीलसुद्धा, माझे नातेवाईकसुद्धा मला सपोर्ट. इथे पाहू शकता तुमच्या दाजींनी खूप छान अशी स्वामींची पूजा वगैरे केलेली आहे, धूप अगरबत्ती. आणि आता आलेले आहेत आमचे कार्पेंटर. रात्री काय आले नाही, रात्री खोकल्याचं औषध घेतलं होतं ना? काय घेतलं होतं मग का आले नाही?
खोकल्याचं औषध घेतलं होतं.
काल तर म्हणले संध्याकाळी आल्यावर फोन करा बाजारवरून आल्यावर, आणि फोन केला तर आले नाही. आणि चिवताई चाललेली आहे आंघोळ करायची चिवताईला अजून ते ओमच्या शाळेच्या गेट उघडायला चालली ना बा? बरं ओके. का आले नव्हते रात्री? तर रात्री म्हणले काहीतरी त्यांचं दुखत होतं म्हणून औषध घेतलं होतं जरासं त्यांनी, त्याच्यामुळं आले नाही आहे ना. आता कुठं बोलते ते, नाही दवा लई बोलतेत आहे ना. तर आता सकाळी वाजलेले आहेत, आता 9:30 वाजलेले आहेत, चाललंय आता.
चहा पिले होते रात्री.
तर चला मला पण आवरायचे.
काय मुसळधार पाऊस, मुसळधार पाऊस येणार आहे. तर त्यांनी ना मागच्या वेळेस म्हणजे आज 8 दिवसांना 9 तारखेला सुट्टी होती, तर त्यांनी तांब्याचं दात पाहिलं.
बरं येणार आहे.
आणि पाहिला त्याची सुट्टी होती, त्याच्यामुळे तो म्हणला त्याने आखे कपडे काढले आणि म्हणला आज सुट्टी, आज सुट्टी आहे, पण त्याने फसवलं त्याला. चाललं आता.
मुसळधार पाऊस सांगितलेला आहे, शाळेला सुट्टी आहे.
अहो ते नाचत होता आता कपडे काढून.
होय.
तर बाय ओम. ओम चाललाय रेनकोट घेऊन. ओम हम बाय मग, बाय
आज नाही गेले पुरीला.
ओम, बाय बाय कर ना, बाय बाय ओम. इकडे बघ. मम्मीच्या झाल्या चपात्या, कारण आता सकाळ सकाळ आम्हाला भूक लागते. आणि भाजी जेव्हा मम्मी करत होते तेव्हा रुटीन जरा वेगळं होतं. आता कारण दिवसेंदिवस आमचं रुटीन बदलत राहतो.
आता वेगळं आहे.
तर आता आमच्यासाठी गरम गरम अशी चपाती करते आणि सोबत काय करणार आहे?
जसे दिवस बदलतील तसं आमचं रुटीन बदललं. बेसन पोळी करतो, त्याला डबा पण द्यायचा आहे ना ओमला.
हां ओके, काही पण तुझ्या मर्जीने कर. तर बघा पप्पाचं इथे झालं काम, कारण हे जे आहे ना इकडच्या साईड अख्खे चिकट टेप लावलेलं आहे आणि इकडे पण मग आता ते क्लीन केलं आणि अख्खं क्लीन केलंय. किती छान दिसतंय.
छान आता ओमच्या डब्यासाठी छान अशी बेसन पोळी करणार आहे. आपल्या चपात्या झालेल्या आहेत, तिकडं तुमच्या दाजींचं आणि त्या पाहुण्यांचं काम चाललेलं आहे. तर आता मी छान अशी बेसन पोळी करणार आहे ओमच्या डब्याला. सुंदर होती बेसन पोळी, एकदम भारी दाखवते तुम्हाला. तर पाहू शकता अशी झाली बेसन पोळी. आता आपण तिला पलटी करूया. भांडी पडल्यात अजून घासायची, बरंचसं काम आहे, कपडे धुवायच्यात. सुंदर अशी ओमच्या डब्याला बेसन पोळी भाजते अजून ती. तर बघूया आपण तिकडं काय काम चाललंय तोपर्यंत. इकडे लावलेलं आहे फेविक्विक आहे ना, फेविकॉल, फेविक्विक आणि फेविकॉलमध्ये काय फरकच नाही.
फेविकॉल. लय फरक.
आता खालून लावायचं राहिलेलं आहे, वरचं झालं पूर्ण. आता ते चिकट पट्ट्या वगैरे लावले, तिकडं पण लावलंय. आपल्या छोट्याशा घरात आपल्याला जागा अपुरी घरामध्ये, त्याच्यामुळं बाकीचं काही सामान घेऊ वाटत नाही, कारण जागाच कमी आहे. आहे का नाही? त्यातच ॲडजस्ट करायचं.
जागा लय कमी जागा.
बघू नशिबात असेल तर बांधू मोठं घर, आहे का नाही? बांधेल का नाही पाहुणं कधी?
लय वेळा बंगला.
मग फर्निचरचं काम सगळं तुम्हाला काय?
हा, बंगला बंगला होणार.
पाहुण्यांना म्हणलं एवढं सगळं फ्रीमध्ये करून द्या, तुमच्या लग्नात मोठा आहे रानू.
<laughs>
<laughs> आहे लग्न म्हणल्यावर लय हसायला आलं पाहुण्यांना.
हा, आता टक्कल पडलाय काय लग्न करणार आहे का पोरगी कोण?
आपण डोक्याला तसलं मी घालू ना घालायला.
हा, पोरगी कोण देईन का ह्या वयात मला?
बघ आहे नवरी, तुम्ही काय घाबरता?
हा.
लय नवरे आहेत आपल्याकडं.
परत दिसायला कमी झालंय.
होय.
हा.
मग बायको सगळं दिन सासरवाडीला चुऱ्या करून घरातलं.
हा, बायको आहे, बायको घर मला घरात घेईन का?
होय का? लय घाबरताय मग बायकोला तुम्ही.
मग ह्या वयात नाही ना घ्यायची.
तर आता सनमाईक खालून लावलेला आहे, दिसत असेल तुम्हाला. छान काम करतात पाहुणे आमचे, एकदम मन लावून, त्यांना अजिबात आवडत नाही आबडोबळ काम करायला. तर चला आपली बेसनपोळी भाजलेली असेल. आपली बेसनपोळी करपली काय? मला भीती वाटली, म्हणलं बेसनपोळी करपली काय, तर थोडीशी करपाय लागली होती पण नाही करपली. इकडं व्हिडिओ काढायला गेले तर चला जाऊ दे, आता भाजून घेते बेसनपोळी. ओमला डब्बा द्यायचा आहे, आज पालक मीटिंग आहे, शाळेमध्ये जायचं आहे मला पण, डबा घेऊन जाते. कशाबद्दल आहे बघूया आता पालक मीटिंग.